नमस्कार मित्रांनो, मी Anil More. जनकाश्रम या भागात आज आपण नाशिक येथील जनकाश्रम निवास या संदर्भात जाणून घेणार आहोत. त्या काळी नाशकातून जाणाऱ्या जुना मुंबई आग्रा रोड या महामार्गावर म्हणजे अशोकस्तंभ परिसरात सर्कल विकास या चित्रपटगृहाच्या मागे डाव्या हाताकडे वळणाऱ्या गंगापूर रस्त्यावर म्हणजे गुरांच्या दवाखान्याच्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांची कायम वर्दळ असते. दोन हजार दोन साली या ऐतिहासिक वास्तूची दादासाहेब फाळके यांच्या वारसदारांनी व्यावसायिक संकुलासाठी विकसित केले. दोन हजार चारमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते एकनाथराव खडसे यांनी दादासाहेब फाळके वारसस्थळांचे जतन करण्यास शासन अयशस्वी ठरल्याचे निवेदन केले असता तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी लवकरच दादा दादासाहेब फाळके भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक यांचे वारसस्थळांचे जतन केले जाईल असे आश्वासन देऊन वेळ मारून नेली होती. परंतु त्या दृष्टीने ठोस प्रयत्न करण्यास शासन असमर्थ ठरल्याचे दिसून येते. कारण त्यापूर्वीच हा हौदाचा बंगला दादासाहेब फाळके यांच्या वारसदारांनी विकून त्या ठिकाणी व्यापारी संकुल उभारणी केली होती.
असे म्हटले जाते की जनकाश्रम या दादासाहेब फाळके यांच्या निवासस्थान उभारण्यासाठी चित्रपती व्ही. शांताराम यांनी विशेष प्रयत्न केले होते. निमित्त होते मूकचित्रपटांच्या रजत जयंती वर्षानिमित्ताने सरदार चंदूलाल शहा आणि तत्कालीन दिग्गज प्रस्थापितांनी आयोजित केलेल्या महोत्सवास श्री दादासाहेब फाळके यांनाही आमंत्रित केले होते. परंतु त्या कार्यक्रमात दादासाहेब फाळके यांची उपेक्षा करण्यात आली होती. त्यामुळे व्ही. शांताराम यांनी दादासाहेब फाळके यांना स्टेजवर आमंत्रित करून त्यांचा यथोचित सत्कार करण्यास संबंधितांना भाग पाडले होते. त्याचबरोबर त्यांनी दादासाहेब फाळके यांच्या गौरवापर विशेष निधी संकलित करण्याचे आवाहन केले असता त्याद्वारे फारच अल्पशी रक्कम जमा झाली होती. त्यामुळे व्ही. शांताराम यांनी विशेष पुढाकार घेऊन आपल्या प्रभात फिल्म कंपनीतर्फे विशेष निधी संकलित केला होता आणि रक्कम रुपये पाच हजाराची थैली दादासाहेब यांना अर्पण केली होती.
सदरची.
याच रकमेतून दादासाहेब यांनी हौदाचा बंगला ही वास्तू उभारणी केली होती. या ठिकाणी दादासाहेबांनी तीन मजली निवास, जनकाश्रम निवास स्थापित करून आपल्या आयुष्याचे उर्वरित तीन वर्ष याच ठिकाणी व्यतीत केले होते. पुढे शासनाने मुंबई आग्रा रोडवरील बौद्ध स्मारकालगत दादासाहेब फाळके चित्रनगरीची स्थापना केली होती. परंतु नव्याचे नऊ दिवस पुढे ये रे माझ्या मागल्या.
अतिशय महत्त्वाकांक्षेने उभारलेली ही चित्रनगरी योग्य ते जतन व संवर्धन न झाल्याने या ठिकाणी पुढे बकाल स्वरूप प्राप्त झाले. वास्तविक तेथे फाळके लायब्ररी, संशोधनपर सामुग्री उपलब्ध असतानाही त्याचप्रमाणे थिएटर ऑडिटोरियम आणि उद्यानचा निसर्गरम्य परिसर असूनही ही वास्तू शासनाकडून उपेक्षितच राहिली. त्यामुळे लवकरच या चित्रनगरी संदर्भात अपेक्षाभंग झाला. त्यामुळे येथे येणारे येणारे मुंबई पुण्याकडील चित्रपट निर्माते इकडे येण्यास कधी धजावलेच नाही. तर मित्रांनो, मी Anil More आज आपणापुढे केलेला ज जनकाश्रम कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्याव्यात. तर पुन्हा भेटूया पुढील भागात असाच अशीच रोचक तथ्य असलेली माहिती घेऊन. Good bye.